सांगलीमध्ये रामनवमी सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अनेक भाविक भक्तांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. सांगलीमध्ये रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हजारो भाविकांनी या उत्साहात सामील झाले होते. सांगलीच्या राम मंदिर चौकामध्ये तब्बल दीडशे वर्षांपासून राम मंदिर आहे. या मंदिरामध्ये आज रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासून भजन कीर्तन ठेवण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी यामध्ये उत्साहाने सहभाग घेतला होता.
शिरगावकर राम मंदिर हे अगदी सांगलीमध्ये प्रसिद्ध आहे. हे दीडशे वर्षापासून हे राम मंदिर चालत आलेलं आहे. तरी पण लोकांना खूप श्रद्धा आहे. खूप श्र खूप श्रद्धा असल्यामुळे दरवर्षी रामनवमी साजरी करतात. सकाळी काकडा होतो, खूप बायका इकडे श्रद्धेने काकडा साजरा करतात. मग त्याच्यानंतर भजन कीर्तन हे सगळं असतं आणि परत त्याच्यानंतर लोक आम्ही रामनवमी खूप चांगल्या रीतीने साजरी करतो. लोकांची गर्दी खूप असते आणि लोक श्रद्धेने इकडे येतात.
आणि शंभर वर्षापासून हे चाललेलं आहे आता सध्या. तर आणि आजचं रामनवमीचं जन्म जन्मकाळा बारा वाजता होता, तर बा बारा वाजता जन्मकाळ झाला. मग त्याच्यानंतर तिकडे कीर्तन होतं, प्रवचन होतं, त्याच्यानंतर आरती होती, पंचआरती होती. हे एवढंसं असं चाललेलं. आणि उद्या पाद्यपूजा पाद्यपूजा असते आणि राज्याभिषेक असतो.
नाव काय तुमचं?
गौरव नरसिंगराव मुतालगिरी sir.
Bureau report, S B N Marathi.